नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी भागाकार. इयत्ता चौथी भागाकारामध्ये 3 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने भागणे. भागाकार करताना आपण मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे भागणार आहोत. म्हणजे गुणाकार करताना आपण डावीकडून उजवीकडे असा करतो. सुरुवातीला एकक संख्येला गुणले जाते, नंतर दशक, नंतर शतक. पण भागाकार करताना आपण आधी मोठ्या संख्येला भाग देतो. म्हणजेच आपण यामध्ये 4ने सुरुवातीला शतक संख्येला भागणार आहोत. तर आता आपण 484 या संख्येला 4ने भाग देणार आहोत. आता 4च्या पाड्यात 4 ही संख्या आहे. 4 एके 4, 4 मधून 4 गेले, वजाचं चिन्ह द्यायला विसरायचं नाहीये. 4 मधून 4 गेले 0. आता आपण शतक संख्येला भाग दिला, त्यानंतर आता आपण दशक स्थानच्या संख्येला भागणार आहोत. दशक स्थानी आहे 8, मग 4च्या पाड्यात 8 आहे का? तर आहे. 4 एके 4, 4 दुने 8, 2 वरती लिहायचा आणि हा 8 आपल्याला खाली लिहायचा आहे. हा 8 खाली येतो. मग 4 एके 4, 4 दुने 8, 4 येणारा 8 ह्या 8च्या खाली मांडायचा आहे. 8 मधून 8 वजा केले 0. हा 4 खाली मांडायचा आहे. हा एकक स्थानचा 4 आपण सरळ खाली मांडून घ्यायचा आहे. 4च्या पाड्यात 4 हा अंक आहे. 4 एके 4, 4 एके 4, 4 मधून 4 वजा केले 0, म्हणजे 0 बाकी आली. 484 हे भाज्य आहे, 4 भाजक आहे आणि 121 भागाकार आहे. आता आपण 3 ने 396 या संख्येला भागणार आहोत.
3च्या पाड्यामध्ये 3 आहे. 3 एके 3, 3 मधून 3 गेले 0. दशक स्थानचा अंक असाच आपण खाली घेणार आहोत 9. 3 ने 9ला भागायचे आहे. 3 एके 3, 3 दोने 6, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9. हा 9 आपण या 9च्या खाली वजा करायचा आहे. 9 मधून 9 गेला 0. आता एकक शतक स्थानच्या अंकाचा भागाकार झाला, दशक स्थानचा झाला. आता एकक स्थानचा 6 असाच खाली मांडायचा आहे, 6. आता 3च्या पाड्यात 6 आहे का? तर आहे. 3 एके 3, 3 दुने 6. मग 3 दुने 6 येणारा 6 आपल्याला या 6च्या खाली मांडायचा आहे. 6 मधून 6 वजा केला 0, बाकी आली 0. हा भाज्य आहे, 3 भाजक आणि हा येणारा भागाकार. आता भागाकार बरोबर आला की नाही हे आपण पाहूया. या संख्येने ह्या 3ला गुणले की भागाकार बरोबर आला की नाही हे आपल्याला समजते. 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 एके 3, म्हणजेच आपला भागाकार बरोबर आला आहे. इकडे सुद्धा 4 एके 4, 4 दुने 8, 4 एके 4, म्हणजे या दोन्हीचा गुणाकार इथली संख्या आली की आपला भागाकार बरोबर आला असं समजायचं. आता आपण 448 या संख्येला 4ने भागणार आहोत. आता 4च्या पाड्यात 4, 4 एके 4, 4 मधून 4 वजा करायचे आहेत. 4 मधून 4 वजा केले 0. दशक स्थानचा 4 असाच आपल्याला खाली घ्यायचा आहे. पुन्हा 4 एके 4, आलेला 4 आपण या 4च्या खाली मांडणार आहोत. 4 मधून 4 गेले 0. एकक स्थानचा 8 असाच खाली येतो. 4च्या पाड्यात 8 आहेत का? तर 4 दुने 8, 4 दुने 8, 8 मधून 8 वजा केले 0, बाकी 0 आली. भागाकार 112, भाजक 4 आणि भाज्य 448.
आता गुणाकार आपला भागाकार बरोबर आहे की नाही हे आपण पडताळून पाहू. 4 दुने 8, 4 एके 4, 4 एके 4. आता चौथं उदाहरण आपण सोडवणार आहोत. 2च्या पाड्यात 4 आहे. बे के बे, बे दुने 4. 4 मधून 4 वजा केले 0. बेच्या पाड्यात 6 आहे का? हा 6 असाच खाली घ्यायचा. या 6ला 2ने भागायचं आहे. 2च्या पाड्यात 6 आहे का? तर आहे. बे त्रिक 6. 6 आपण या 6च्या खाली मांडायचा आहे. 6 मधून 6 गेले 0. आता एकक स्थानचा 8 असाच खाली घ्यायचा. 8ला 2ने भागायचा आहे. बेचोक 8, बेचोक 8. 8 मधून 8 गेले 0. इकडं हा 0 खाली, वरील 0 खाली. असा भागाकार लिहिला तरी चालतो. 0 0. बाकी 0 आली. भागाकार 234, भाज्य 468 आणि भाजक 2. आता आपण भागाकार पडताळून पाहू बरोबर आहे का. 4 बेचोक 8, बेत्रिक 6, बेदुने 4. गुणाकार बरोबर आला आहे, म्हणजेच आपलं उत्तर बरोबर आलं आहे. अशा प्रकारे भागाकार आज आपण करून पाहिला आहे. भागाकारामधील दुसरा स्वाध्याय आपण सोडवला आहे. पुढील भाग आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असेच स्वाध्याय पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.